नमस्कार मंडळी.
नमस्कार.
चला, न्याहारीचा टाइम झाला पा आपला.
या न्याहारी करायला.
तर न्याहारी करायला या पा. ही स्नॅक्समध्ये लय मोठे आयटम घेतले आपण. सलाड म्हणू त्याला, आहे ना?
हा हा.
शेंगड्या आहे. बरेच लोकांनी विचारलं मला मागच्या व्हिडिओत की या शेंगड्याला काय म्हणते, तर याला डिंगऱ्या म्हणते पा बऱ्याच भागात.
हा हा हा.
टमाटर घेतलं कापून, मुळा आहे, कांदे आहे, चिचा आहे, इकडं लोणचं आहे आणि मीठ आहे पा त्या संग खायला.
आणि हे सोनून आत्ता जाऊन कांद्याची पात खुडून आणली.
अगं, लसणाची पात आहे ती.
हा, तेच ते लसणाची पात.
तेच ते नाही, लसूण आणि कांद्यात लय फरक आहे. तर उडदाची डाळ वाढ बर तू. या पा, ही ना काळ्या मसाल्यात केली काय कुनू?
कांदा भाजून हिरव्या मिरच्या, त्याला लसण, अद्रक, टमाटर कापून टाकलेले, परवीन मसाला आणि बघा.
मला जर कोणती डाळ आवडत असन तर ती ही उडदाची डाळ आवडती पा.
आणि वास आला का?
चवीला बी भारी लागती. आणि मस्त वास येऊ राहिला. आणि बाकीचे जे डाळी आहे समजा तुरीची वगैरे, तर पोट खराब होतं तिनं, कोणाला कोणाला सहन होत नाही. पण उडदाच्या डाळीनं काहीच साईड इफेक्ट होत नाही पहा.
बरोबर आहे.
फक्त एकाच गोष्टीची कमी आहे की लिंबू जे आहे तर काही भेटलं नाही.
हा.
लिंबू पाहिजे पा या डाळीवर.
आता इथून पुढं बाजारातून लिंबू आणून ठेवा लागेल. इथं लिंबू नाही राहते आम्हाला, आम्ही काही बाजारातून लिंब ते आणत नाही. आता त्याला पाणी नसल्यामुळे लिंबच नाही.
आणि याच्या संग जर कधी बाजरीची भाकर असली तर एकच नंबर कार्यक्रम जमतो.
पण बाजरीचं पीठ नव्हतं म्हणून मी पोळ्याच केल्या.
हा, आणि आम्ही काही लावून लावून खात नाही, चुरून मुरून खायची पद्धत आहे न तसं पोटच भरत नाही.
हो, ते पण. चुरून
हे सोन्याना घेतलं पा चुरून लगे.
चुरायचं बाळा.
तर असा बेत हाय आज जेवणाचा.
तर या मग जेवायला. तुम्ही काय केली भाजी कमेंट मध्ये सांगा.
पा, बाईच्या जातीला या असं विचारायची सवय राहती, शेजारणीनं काय भाजी केली, तिच्या मम्मीचा फोन आला की मम्मीनं काय भाजी केली, आहे का नाही? आणि आता डायरेक्ट व्हिडिओत काय भाजी केली तर सांगा तिला काय भाजी खाल्ली आज.
अहो, विचारत असते सोनूच पप्पा चांगले ना विचारलेलं, एकमेकांना विचारलं असतं रे तेवढंच बोलतो आपण आणि ते पण त्या निमित्तानं आपल्याला कमेंट करून सांगन, म्हणजे आमचं बोलणं आणि आमचं प्रेम जास्त वाढतं.
तर काल काय झालं, हिचं दुखत होतं, दवाखान्यात नेलं होतं हिला, तर आता जरा फ्रेश वाटू राहिली पा.
आज उशिरा उठले होते मी, 8ला उठले, त्याच्यामुळं आम्हाला सोनू होता माझ्या मदतीला, तर लवकर आवरलं गेलं. रात्री मला बिलकुल बरं वाटत नव्हतं, उलट्या आणि डोकं ते सगळं दुखत होतं, पण आता फ्रेश आहे.
तर आज डबल बोललेले दवाखान्यात हिला आज कॅल्शियम पावडर, प्रोटीन पावडर आणि आणखीन अं?
नाही, दुधात टाकून खायचं पावडर.
हाव ना, मग ते कॅल्शियम पावडर असेल ना, प्रोटीन पावडर किंवा कॅल्शियम पावडर असेल तर ते देणार आहे तिला आज.
हा.
तर आता थोड्या वेळानं आम्ही जाणार आहे दवाखान्यामध्ये बी.
हा.
तर चला, मला लय आवडती ही उडदाची डाळ आणि हे आपलं सलाड बी आला पा. तर लगेच भिडतो मी आता. आणि लोणचं बी आता लय दिवसानं खाऊ राहिलो मी. नवीन नवीन लय लोणचं खा वाटलं, पण आता काही खा नाही वाटत. पण आज लिंबू नाही तर मग लिंबाची जागा घेईन ते आहे का नाही.
हा.
जेवताना थोडंफार आंबट बी पाहिजे. तर चला मग मंडळी, आणि व्हिडिओला लाईक बी करा आणि तुम्ही काय भाजी केली आज ते बी सांगा कमेंटमध्ये.
या जेवायला.
तर चला बाय, धन्यवाद.